भविष्यात शरद पवार हे अजित पवारांसह महाविकास आघाडीत येतील. दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण जवळपास निश्चित, तर सत्तेतून अजित पवारांना बाहेर पडावं लागेल, खासदार संजय राऊतांचं मोठं विधान. शिंदे रुसून बसलेत, रुसलेल्या सुनबाईच्या सारख्या दिल्लीत चक्रा सुरूच, तर ठाकरेंच्या प्रीतीसंगमामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये भीती संगम, संजय राऊतांचा शिंदेसह भाजपाला टोला. चंद्रपूर काँग्रेसच्या वादात महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांची मध्यस्थी. धानोरकर वडेट्टीवारांसोबत चेन्नीथलांनी ऑनलाईन घेतली बैठक, तर बैठकीनंतर चंद्रपुरातील वादावर तोडगा निघाल्याची विजय वडेट्टीवारांची माहिती. मुंबई मनपा महापौर निवडणूक फेब्रुवारीत होण्याची शक्यता. भाजप आणि शिवसेनेची गटनोंदणी न झाल्यानं निवडणूक पुढे ढकलल्याची माहिती, तर पुण्यातही 6 फेब्रुवारीत होणार निवडणूक. शिवसेना उबाठामधील गटनेता निवडीवरून नाराजीची चर्चा. महत्त्वाचं पद वरळीतच का? पक्षात ज्येष्ठ नेते असूनही पेडणेकरांना संधी का दिली? नाराज शिवसैनिकांचा सवाल. कल्याण डोंबिवलीत शिवसेना उबाठाचे 4 नगरसेवक अद्यापही not reachable. पक्षाकडून पोलिसात नगरसेवकांच्या मिसिंगची तक्रार. नगरसेवकांच्या जीवाला धोका असल्यानं सीसीटीव्ही कॉल डिटेल्स तपासण्याची मागणी. बिहार भवनाचं बांधकाम थांबण्याची ताकद कोणामध्येही नाही. बिहारचे मंत्री अशोक चौधरींनी राज ठाकरेंना डिवचलं, तर राज ठाकरे महाराष्ट्राचे राजा आहे का? बिहार भवनाला होत असलेल्या विरोधावरून अशोक चौधरींचा सवाल. युनुस शेख आणि सहर शेख घेणार आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट, तर पोलिसांना दिलेल्या पत्रात सहर शेखनं मागितली माफी. मुंब्रा हिरवा करणार या विधानानंतर झाला होता वाद. काम आहे मात्र करण्याची मानसिकता आजच्या तरुणांमध्ये नाही. तरुणांना राग आला तर आला, निवडणुका 4 वर्षांनी आहेत तेव्हा बघू, गुलाबराव पाटलांचं वादग्रस्त विधान. आणि नवी मुंबईतील महापे MIDCतील बीटाकेम केमिकल कंपनीला भीषण आग. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर निवडीवरून राजकारण तापलेलं आहे. महापौर निवड नगरमध्ये होणार की मुंबईत, पक्षश्रेष्ठी ते ठरवणार, यावरून आता भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून परस्पर विरोधी संकेत मिळतात. अहिल्यानगर महानगरपालिकेतील महापौर आणि उपमहापौर निवडीचा कार्यक्रम जाहीर झालाय. 30 आणि 31 जानेवारीला ही निवडणूक होणार आहे. महापौर पद ओबीसी महिलेकरता राखीव आहे. भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांकडे सत्ता स्थापनेकरता पुरेसं संख्याबळ आहे. मात्र निर्णय कोण घेणार हा खरा प्रश्न आहे. एकीकडे आमदार संग्राम जगताप यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन महापौर ठरवला जाईल असं म्हटलंय. दुसरीकडे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांचा आदेश अंतिम असेल असं स्पष्ट केलंय. त्यामुळे महापौर नगरमध्ये ठरणार की मुंबईमध्ये हा सवाल ऐरणीवर आलेला आहे.
जोपर्यंत प्रोग्राम लागत नाही तोपर्यंत एवढ्या अगोदर बैठका घेऊन काही निष्पन्न होत नाही. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री या तिघही लोकांचा एकदा निर्णय आला का त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं आमच्या दोघांचं काम आहे. शेवटी आम्ही जरी चेहरे असलो तरी आमचे नेते हे आमचे प्रमुख आहेत आणि त्यामुळे फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री विखे पाटील साहेब हे तिघं बसून मुंबईच्या स्तरावर हा निर्णय होईल आणि मुंबईच्या स्तरावर हा निर्णय झाल्यावर तो आम्हाला कळवला जाईल.
कारण की आम्ही सुरुवातीपासूनच अगदी निवडणूक सुरुवातीला सुरू होण्याच्या अगोदरच या समन्वय राखण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्याचं फलित देखील आपल्याला पाहायला मिळालं. तशाच प्रकारचा समन्वय हा यामध्ये देखील राखला जाईल. आता प्रत्येकाला इच्छा असते की कुठेतरी आपल्याला मिळालं पाहिजे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे इच्छुक असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक असतील, या सर्वांमध्येच आता कुठेतरी इच्छा असतीच. त्यामुळं त्या प्रकारे आता पुढचा निर्णय देखील घेण्याकरता आम्ही एकत्रित बैठक करून तो निर्णय घेतला जाईल.
अहिल्यानगरनंतर चंद्रपुरातले अपडेट घेऊया. चंद्रपुरामध्ये काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद बघायला मिळतोय. काँग्रेसला खरे तर खूप चांगल्या जागा तिथे निवडून आणत्या आलेल्या आहेत, पण तरी देखील अंतर्गत वाद दोन जणांमध्ये बघायला मिळतोय. एका बाजूला प्रतिभा धानोरकर ज्या खासदार आहेत आणि दुसरीकडे विजय वडेट्टीवार. तर आता या अंतर्गत वादावर दिल्लीमध्ये तोडगा निघेल असं कळतंय. चंद्रपूरच्या वादावर काँग्रेस नेत्यांची ऑनलाईन बैठक सुरू झालेली आहे. बैठकीमध्ये रमेश चेन्नीथला आहेत, हर्षवर्धन सपकाळ आहेत, विजय वडेट्टीवार आहेत आणि खासदार प्रतिभा धानोरकर सुद्धा उपस्थित आहेत असं कळतंय. अधिक बोलूया आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे यांच्याशी. उदय, ऑनलाईन बैठक सुरू झाली आहे, काय अपडेट?
सुवर्णा, खरं तर आपण मगाशी बोललो होतो की चंद्रपूरचा वाद आता दिल्ली दरबारी गेला आणि त्याचा प्रत्यय आता आलेला आहे. कारण रमेश चेन्नीथला जे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी आहेत त्यांनी आता जे आहे ते या सगळ्या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी VC जी आहे ती घ्यायला सुरुवात केलेली आहे. सध्या काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत, ज्यामध्ये खासदार प्रतिभा धानोरकर असेल, विजय वडेट्टीवार असेल, रमेश चेन्नीथला असेल आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ असेल, या चौघांची जी आहे ती सध्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुरू आहे आणि हा वाद कशा पद्धतीनं शमविता येईल यासाठी आता जे आहे ते दिल्ली हायकमांडने याची दखल घेतली असं या निमित्तानं म्हणावं लागेल.
बर,
खरं तर गेल्यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांना या सगळ्या प्रकरणात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. महापौर हा जे सपकाळ सांगतील ते असतील आणि गटनेता आणि स्थायी समिती हे खासदार आणि वडेट्टीवार यांच्या गटातले असतील. मात्र ते सगळं मध्यस्थी होत असताना काल जे काही नाट्यमय घडामोडी घडल्या त्यानंतर आता दिल्लीने याची दखल घेतलेली आणि या VC मध्ये काही तोडगा निघतो का आणि इथून सत्ता स्थापनेचा मार्ग काँग्रेससाठी सुकर होतो का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सुवर्णा.
नक्की नक्की, धन्यवाद उदय माहिती दिल्याबद्दल. आणि काय नेमकं या बैठकीमध्ये घडतं हे सुद्धा तुमच्याकडनं आम्ही जाणून घेऊच. कल्याण डोंबिवलीतील राजकीय परिस्थितीबाबत देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता, सध्या मी दावोसमध्ये आहे आणि गुंतवणुकीवर लक्ष देतो आहे. भारतात आल्यावर मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या आसपासच्या उपनगरांमध्ये जे जे काही करार झालेले आहेत त्या संदर्भात मी उत्तर देतो, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. तर राज ठाकरेंनीही काल यावर बोलताना कल्याण डोंबिवलीमध्ये जे काही सुरू आहे त्याची म्हणजे ते ऐकून शिसारी येते आहे, नुसता बाजार मांडलाय, अशा शब्दात प्रतिक्रिया राज ठाकरेंनी दिली.
सर, आपको सबसे पहले तो बधाई की 30 लाख करोड़ के करार हुए हैं। एक करार कल्याण डोंबिवली में मनसे के साथ शिंदे गुट का हुआ है, तो उस करार की जानकारी आपको मिली है क्या?
मैं अभी डावोस पे फोकस कर रहा हूं. महाराष्ट्र आऊंगा तो सारे महाराष्ट्र के करारों की जानकारी आपको दे दूंगा, आप चिंता मत कीजिए.
पूर्वी देखील लोकसभा आणि विधानसभेमध्ये मनसे आमच्यासोबत होती, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिला आहे फक्त आणि फक्त डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती आहे, ही युती आजची नाही आहे. आम्ही युतीमध्येच तिकडे महायुतीमध्येच सत्ता स्थापन करणार आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि आता मनसे जे आहे आमच्या विकासाच्या मुद्द्यावर आलेला आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना असं कुठंतरी एकामेकापासून सत्तेमध्ये लांब राहणार हा विषय नाही.
कल्याण डोंबिवली असेल, इतर ठिकाणी माझं उद्धव ठाकरे आणि माझं संजय राऊतांशी बोलणं झालं, शिसारी आली, शिसारी, ज्याला व्यथित व्हायला म्हणतो ना आपण की काय चालू आहे, कुठे नेतोय आपण. आणि आज ही परिस्थिती पाहायला माननीय बाळासाहेब नाही ह्याच्यासारखी चांगली गोष्ट नाही की तो माणूस आज हे सगळं बघायला नाहीये, तो पाहूच शकला नसता हे माणूस की ज्या राजकारणाची परिस्थिती पाहिली. मला आज मी त्या दिवशी माझ्या भाषणामध्ये मी म्हटलं की आज इथे माननीय बाळासाहेब असायला पाहिजे होते, पण आज महाराष्ट्राची आणि देशाची जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणजे गुलामांचा बाजार, आणि हे सगळं महाराष्ट्रामधलं सगळं चित्र पाहिल्यानंतर, कुठलंही जा तुम्ही, हे सगळं चित्र पाहिल्यानंतर आज मला असं वाटतंय बाळासाहेब नाही आहेत ते बरं आहे. तो माणूस किती व्यथित झाला असता, त्या माणसाला काय त्रास झाला असता की हे सगळं चित्र आज जे महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं दिसतंय समोर, की जसे ते पूर्वी 200 वर्षापूर्वी नाही का ते चावडीवरती उभे राहायचे आणि माणसांची लिलाव चालायचे, आज तसे महाराष्ट्रामध्ये लिलाव चालू आहेत.
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर राज ठाकरेंनी शिवसेना सोडण्याच्या घटनेवर पहिल्यांदाच भाष्य केलेलं आहे. शिवसेनेतून बाहेर पडलो हे माझ्याकरता पक्ष सोडणं नव्हतं, घर सोडण्यासारखं होतं, असं राज ठाकरे म्हणाले. गेल्या 20 वर्षात अनेक गोष्टी मला आणि उद्धवलाही उमजल्या आहेत, असंही ते म्हणाले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं आयोजित कार्यक्रमात राज ठाकरे बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरेही उपस्थित होते.
मी ज्यावेळेला बाहेर पडलो त्याच्या वेदना वेगळ्या होत्या. माझ्यासाठी पक्ष सोडणं नव्हतं, माझ्यासाठी घर सोडणं होतं. पण त्या सगळ्या गोष्टीला आता एक 20 वर्षाचा काळ निघून गेलाय. अनेक गोष्टी मलाही उमजल्या, अनेक गोष्टी मला सोडून उद्धवनाही उमजल्या असतील, द्या सोडून ते आता.
हे जवळ.